त्या रात्री सगळे झोपायला गेले. मयूरच्या मनात मात्र एकच विचार होता, उद्या अखेर वन्याला भेटणार. आता मी तिला कधीच सोडणार नाही, अगदी ती स्वतः जरी दूर जायचा प्रयत्न करत असेल तरीही. हाच विचार करत करत तो गाढ झोपी गेला. सकाळी उठून त्याने मिहीरला एक योजना सांगितली की आधी तू वन्याशी नेहमीसारखं बोल आणि मग तिला त्या खोलीत पाठव. मला तिच्याशी एकट्याने बोलायचं आहे. प्लॅनप्रमाणे वन्या क्लिनिकमध्ये आली आणि खोलीत पाऊल टाकताच ती क्षणभर स्तब्ध झाली. एक व्यक्ती तिला पाठ फिरवून उभा होता. तिने नम्रतेने हॅलो म्हटल्यावर तो हळूच वळला आणि त्याला पाहताच तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि धक्का स्पष्ट दिसून आला. ती काही न बोलता जवळच्या खुर्चीत बसली. मयूर थोड्याशा कळवटपणाने म्हणतो, कशी आहेस? इथं खूप आनंदात दिसतेस. घटस्फोट झाला, मग तू तर सुखीच असशील ना? वन्याचं मनोगत. मी काहीच बोलू शकले नाही. त्याचा चेहरा पाहून मला अश्रू अनावर झाले. तो इथे? पण का? मी तसं काही अपेक्षितच केलं नव्हतं. वन्या थोडक्यात म्हणते, मयूर तू इथे काय करतोयस? मी सुखी आहे की नाही याने काही फरक पडत नाही, पण तू कसा आहेस? मयूर संतापून म्हणतो, तुला काय फरक पडतोय? मी मेलो तरी तुला काही वाटणार नाही. वन्या रागाने म्हणते, शट अप, अशी काही बोलायची हिंमत कशी झाली तुझी? मयूर कटू शब्दात म्हणतो, तुला मला काय बोलावं याचा अधिकार कुठून आलाय? त्या क्षणी वन्याचं हृदय तुटलं. खरंच मी कोण? जर त्याला काही झालं तर मीही जगू शकणार नाही, कारण मी त्याच्यावर आजही जीवापाड प्रेम करते. वन्या डोळ्यात पाणी आणून म्हणते, हो ना, मी कोण आहे? मी जाते इथून. तू तुझं आयुष्य आनंदात जग. मी कधीच तुझ्या वाट्यात येणार नाही. मयूर म्हणतो, तू आता गोष्टी लपवायलाही लागली आहेस. फारच भारी अभिनय केला तू. माझ्या आईवडिलांसमोर परिपूर्ण पत्नीसारखं वागलीस. आता तर असं वाटतंय की तुझं प्रेमसुद्धा अभिनय होतं. गेल्या वर्षभरात सगळं नाटक केलंस. हे ऐकून वन्या संतापली. अभिनय? हे प्रेम अभिनय आहे असं त्याला वाटतं? वन्या कडक शब्दात म्हणते, कशी हिंमत झाली तुझी माझ्या प्रेमाला अभिनय म्हणायची? मी तुझ्या घरच्यांसमोर अभिनय केला म्हणतोस? एक दिवस जेव्हा तुला खरं सगळं समजेल तेव्हा तू तुझ्या प्रत्येक शब्दासाठी पश्चाताप करशील. मयूर काहीशा नरम आवाजात म्हणतो, कसलं सत्य? काय आहे ते खरं सांगशील मला? वन्या डोळे टवळून पाहत म्हणते, काही नाही. तुझा काय संबंध? मला एकटीला सोड. ती उठून जायला लागली, पण कोणीतरी तिचा हात धरला. तो मयूर होता. तिच्यासमोर येऊन त्याने तिला घट्ट मिठी मारली. त्याचे डोळे अश्रूंनी भरले होते. ती त्याला अशा अवस्थेत पाहून ढासळली, पण त्याला दिलासा द्यायला तिच्यात ताकद नव्हती, म्हणून तिने त्याला मिठीतच राहू दिलं. मग मयूरने तिच्या चेहऱ्यावर हात ठेवला. त्याच्या स्पर्शात ओलावा होता. मयूर धडधडत्या आवाजात म्हणतो, वन्या, का गं तू हे सगळं लपवलंस? तुला ब्रेन ट्यूमर आहे तरीही तू मला नाही सांगितलंस. मी तुझी साथ सोडलो नसतो गं. मी कायम तुझ्यासोबत राहिलो असतो.
का गं, का केलंस असं? वन्या सुन्न झाली. त्याला हे कसं समजलं? रीनाला तर माहीतही नाही. मग कोण? वन्या बाहेरून शांत पण आतून हादरलेली म्हणते, मी काहीही लपवत नाही आहे. तू काय बोलतो आहेस? त्या क्षणाला मयूरचं हृदय फाटलेलं होतं, पण त्याच्या चेहऱ्यावर प्रेम मात्र ओसंडून वाहत होतं. तो पुढे म्हणाला, स्वीटहार्ट, मी तुझ्यावर खूप प्रेम करत होतो. आजही करतो आणि शेवटच्या श्वासापर्यंत करत राहीन. तुला खरंच वाटलं का ट्यूमरबद्दल कळालं असतं तर मी तुला सोडलं असतं? नाही गं, माझं प्रेम एवढं कमकुवत नाही आहे. मी तर तुला एका सेकंदासाठी सुद्धा एकटं सोडलं नसतं. वन्या डोळ्यात पश्चाताप घेऊन म्हणते, सॉरी मयूर, मी खूप चुकीचं केलं. तुला काहीही न सांगता हे सगळं एकटीने झेलायचं ठरवलं. पण मला वाटलं मी तुझ्यावर ओझं बनू नये. तू खूप चांगला आहेस आणि तू नेहमीच सर्वात उत्तम पात्र आहेस. मला माहीत नाही मी बरी होईन की नाही. मयूर तिच्या डोळ्यात डोकावतो आणि थोडा रागावत म्हणतो, म्हणजे या कारणासाठी तू मला सोडणार होतीस? जर हे ट्यूमर मलाच झालं असतं तर? वन्या रडवेल्या सुरात म्हणते, बस, असं काही होऊ नये. काहीही होऊ दे, पण तुला काही होऊ नये. कृपया मला जाऊ दे. तू नवीन आयुष्य सुरू कर. माझ्यापेक्षा खूप चांगली व्यक्ती मिळेल तुला. मी तुझ्यासोबत योग्य नाही. मयूर हलक्याशा रागात आणि प्रेमाने म्हणतो, हो गं, तू बरोबर म्हणतेस. मी तुझ्यासाठी योग्य नाही, पण मला तुझी गरज आहे, कारण मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो. अगं बाई, मी तुझा हात कधीच सोडणार नाही हे लक्षात ठेव. मी तुला त्या पहिल्या नजरेतच प्रेमात पडलो होतो. शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनात जेव्हा तू गुलाबी फ्रॉक घातलेला होता, तू अगदी परीसारखी दिसत होतीस, माझी परी. त्या दिवसापासून मी फक्त तुझ्यावरच प्रेम केलं. वन्या स्तब्ध झाली. ती आतून हलली. त्याने इतक्या वर्षांपासून आपल्यावर प्रेम केलं होतं. मयूर आठवणींमध्ये हरवला. मग आपण दोघं उच्च शिक्षणासाठी वेगवेगळ्या वाटांनी गेलो आणि जेव्हा मंदिरात तुला पुन्हा पाहिलं तेव्हा पुन्हा एकदा तुझ्यावर प्रेमात पडलो. जेव्हा वडिलांनी लग्नासाठी मुलींचा फोटो दाखवला आणि मी तो पाहिला तेव्हा माझं मन आनंदाने फुलून गेलं. तू होतीस ग ती. वन्या गहिवरली. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मयूर हसत आणि थोडासा खेळकरपणे म्हणतो, आता जर तुला मी आवडत नसेल तर काही हरकत नाही. मी जातो आता आणि कधीच परत तुला भेटणार नाही. तो वळून चालायला लागला, पण वन्या पटकन पुढे जाऊन त्याच्यासमोर उभी राहिली. वन्या रडत रडत म्हणते, मयूर, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तू मला सोडून जाणार? कशी हिंमत झाली तुझी? तुला माहिती आहे का मी किती रडले? प्रत्येक क्षणात तुझ्या स्वीटहार्ट या शब्दासाठी तडफडले. मी प्रत्येक क्षणात तुझी वाट पाहत होते. तू माझं सगळं होतास आणि तू असा जात आहेस. मग तो जवळ आला आणि तिच्या ओठांवर एक सौम्य चुंबन घेतलं. मयूर थोडक्यात शब्दात म्हणतो, खरंच तुझं प्रेम केव्हा सुरू झालं? वन्याचा आवाज कंपित होता. तू सुरुवातीपासूनच माझी काळजी घेत होतास. कोणती मुलगी प्रेमात पडणार नाही तुझ्यासारख्या मुलावर?
मला नाईटमेअर यायचे तेव्हा तू मला सांभाळायचास. ताप आला की माझं काम करायचास, मूड स्विंग सांभाळायचास, माझ्या प्रत्येक इच्छेचा सन्मान केलास. मासिक पाळीच्या त्रासात सुद्धा तू माझं लक्ष घेतलंस. मी खरंच भाग्यवान आहे रे. आणि मी तुला दुखावल्याबद्दल मला माफ कर. मी खूप प्रेम करते तुझ्यावर, खूप खूप प्रेम करते मयूर. आणि ती त्याला घट्ट मिठी मारते. दोघेही रडत होते. एकमेकांच्या मिठीत साऱ्या भावना विरघडल्या. त्याचवेळी मिहीरचा कॉल आला. मिहीर आनंदाने म्हणतो, अभिनंदन, खूप आनंद झाला की तुम्ही दोघं पुन्हा एकत्र आलात. वन्या, तू तयार आहेस ना आता थेरपीसाठी? वन्या आत्मविश्वासाने आणि प्रेमाने म्हणते, हो, आता माझा मयूर माझ्यासोबत आहे. मी लवकरच बरी होईन त्याच्यासाठी. थेरपीच्या आधी मयूरने वन्याच्या कपाळावर एक प्रेमळ किस दिला आणि म्हणाला, स्वीटहार्ट, तू खूप मजबूत आहेस, हिंमत ठेव, मी इथेच आहे. वन्या डॉक्टर मिहीरसोबत आत गेली आणि मयूर बाहेर वाट पाहत राहिला. जवळपास 2 तासांनी वन्या बाहेर आली. मयूर तिला बघताच लगेच तिच्याजवळ गेला आणि घट्ट मिठी मारली. पुन्हा तिच्या कपाळावर एक किस देऊन तिच्या डोळ्यात बघून हळूच हसला. मिहीर थोडक्यात शब्दात चिडवत म्हणाला, अरे प्रेमकथा थोडं वैयक्तिक ठेवा बरं का लव बर्ड्स. वन्या, तुला 1 महिन्यानंतर पुन्हा यावं लागेल थेरपीसाठी. ही तुझी औषधं वेळेवर घे. मयूर म्हणतो, ही औषधं मला द्या, मी स्वतः तिला वेळेवर देईन. आता चलूया, माझी वन्या भुकेली असेल. मिहीर हसत म्हणतो, कुठे जायचं? विसरलास का? प्रीतीने आज लंचसाठी बोलवलंय तुम्हा सगळ्यांना. वन्याने प्रश्नार्थक नजरेने मयूरकडे पाहिलं. मग तो तिला सांगू लागला कसं त्याचं प्रीती आणि मिहीरसोबत पुन्हा भेटणं झालं, आपल्यावर काय संकट आली होती आणि आपल्या घटस्फोटानंतर त्याने काय केलं. सगळं सांगत सांगत ते मिहीरच्या घरी पोहोचले. प्रीतीने दरवाजात उभं राहून त्यांचं स्वागत केलं आणि वन्याला घट्ट मिठी मारली. त्यांच्यासोबत डॉक्टर मिहीरही होता. आत आल्यावर आधीपासूनच आशिष आणि रीना तिथे होते. रीना धावत आली आणि वन्याला घट्ट मिठी मारली. रीना रडवेल्या सुरात म्हणाली, सॉरी वन्या, मला माफ कर, मी तुझ्याशी खूप उद्धटपणे वागले. वन्या हसून म्हणते, विसरून जाते सगळं, ते गेलं ते गेलं, नवीन सुरुवात करूया. मी कधीच तुझ्यावर रागावले नव्हते. आशिष थोडासा अपराधीपणाने म्हणतो, मी सुद्धा माफी मागतो वन्या, मी तुला चुकीच्या नजरेने पाहिलं, पण आता एकच सांगतो, मयूर खूप नशीबवान आहे की त्याला तू मिळालीस. वन्या समजून घेऊन म्हणते, आशिष, तुझ्या जागी मी असते तर मीही कदाचित तसंच केलं असतं. सगळं ठीक होईल आता. प्रीती हसून आणि प्रेमाने म्हणते, वन्या, तू खूप धैर्यवान आहेस, पण हे लक्षात ठेव, तू एकटी नाहीस, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. वन्या म्हणते, थांब प्रीती, मी तुझी मदत करते. प्रीती कडक आवाजात म्हणते, जाऊ दे, अजिबात उठायचं नाही. तू थेरपी करून आली आहेस, शांत बस तिथं. सगळे एकत्र बसून गप्पा मारत होते. दुपारी जेवण तयार झालं आणि सगळे मिळून एकत्र जेवायला बसले. जेवणानंतर प्रीतीने आईस्क्रीम घेऊन आली. प्रीती शरारती हसत म्हणाली, मयूर हे घे आईस्क्रीम, पण माझ्याकडे एकच कप आहे, वडण्यासोबत शेअर कर. वडणे आणि मयूरने एकाच बाउलमधून एकाच चमच्याने आईस्क्रीम खाल्ला. वडण्याला लक्षात आलं ही सगळी मूळ योजना या खोडकर मयूरचीच होती. प्रीती हसत म्हणते, आता पुढे काय प्लॅन आहे तुमचा दोघांचा? मयूर गोंधळलेला होता. म्हणजे काय म्हणतेस तू प्रीती? त्याचं उत्तर ऐकून सगळे हसू लागले. प्रीती हसत हसत म्हणाली, तुम्ही दोघं घटस्फोट घेतलाय, पण आता परत लग्न कधी करणार? रीना लगेच उडी मारून म्हणाली, हो, माझ्याकडे एक मस्त कल्पना आहे. आपण सगळे इथेच डेस्टिनेशन वेडिंग करू. मी आणि आशिष ठरवलंय की इथेच लग्न करायचं. तुम्ही दोघंही आमच्याच दिवशी लग्न करा. मयूर वन्याकडे प्रेमाने बघत म्हणाला, माझ्यासाठी कोणतीही जागा खास होते जेव्हा वन्या वधू असते. निर्णय तुझा आहे वन्या. सगळेजण तिच्याकडे बघत होते. ती लाजून मयूरच्या छातीवर डोकं ठेवते. तो तिला इतक्या प्रेमाने बघत होता की वाटावं वेळ तिथेच थांबावा. वन्या लाजून म्हणते, मला चालेल, पण आधी तुमचं लग्न होऊ द्या, मग दुसऱ्या दिवशी आमचं. प्रीती खुश होऊन म्हणते, परफेक्ट, पण आतापासून सगळ्यांनी वेगळं राहायचं बरं का. मजा येईल मला दोन्ही कपल्सना छळायला. आणि आता हे #श्रीना आणि #मन्या वेडिंग. सगळेजण हसत गप्पा मारत चहाच्या बागेत फेरफटका मारायला लागले. प्रीती आणि मिहीर हातात हात घेऊन पुढे चालत होते. त्यांच्या मागे #श्रीना हसत खिदळत एकमेकांच्या सहवासात हरवले होते. मयूर आणि वन्या हातात हात घालून चालत होते. मयूर मुद्दाम हळू चालत होता जेणेकरून वन्याला थकवा जाणवू नये. अचानक मयूरने वन्याला उचललं अगदी नववधूसारखं. वन्या थोडीशी चिडून म्हणते, मयूर मी ठीक आहे, मला सोड, मी चालू शकते. मयूर हसून म्हणतो, माझी गर्लफ्रेंड बारीक आहे म्हणून उचलतोय, पण माझी बायको होणार आहे ती मात्र जरा जाड आहे. वन्या म्हणते, तू मूर्ख, मी तुझ्यावर प्रेम करते. मयूर म्हणतो, आणि मीही तुला स्वीटहार्ट. एका वर्षानंतर आज मयूर आणि वन्याचा लग्नाचा पहिला वाढदिवस होता. तो एक खास दिवस होता कारण हे त्यांचं दुसरं लग्न होतं, पण एकमेकांशीच. प्रेमाने भरलेला, नव्याने सुरुवात केलेल्या आयुष्याचा पहिला टप्पा पूर्ण झाला होता. त्या खास क्षणासाठी ते दोघं केरळमधल्या एका सुंदर रिसॉर्टमध्ये आले होते. रिसॉर्टच्या हिरव्यागार शांत वातावरणात आजचा दिवस खूप आनंदात आणि आठवणींनी भरलेला गेला. 3 दिवसांपूर्वीच आशिष आणि रीनाचाही वाढदिवस झाला होता. त्यामुळे या दोन्ही जोडप्यांनी एकत्र केक कटिंग सेरेमनी ठेवली होती. त्या सेरेमनीला मयूर आणि वन्याचे आईवडील अचानक सरप्राईज देत पोहोचले. त्यांच्या हजेरीने आनंदाला अजूनच भरती आली. मित्रमैत्रिणींचं हास्य, मजामस्ती आणि केकच्या गोड चवेसोबत दिवस खूप खास झाला.
संध्याकाळ झाली. रात्रीचे वातावरण शांत होत गेले. रिसॉर्टमधल्या मोठ्या बंगल्यात सगळे झोपी गेले होते, पण मयूर मात्र एका कोपऱ्यात बसून शांतपणे आपल्या बायकोकडे पाहत होता. वन्या झोपेत होती. तिच्या चेहऱ्यावर समाधानाचं ममता भरलेलं हास्य होतं. तिचं पोट आता खूप फुगलं होतं, कारण ती आता 9व्या महिन्यात होती. हो, ते दोघं आता आईबाबा होणार होते. ही गोड बातमी वन्याने मयूरला त्याच्या वाढदिवसालाच दिली होती आणि त्या दिवशीचा प्रसंग अजूनही मयूरच्या मनात तसाच कोरला गेला होता. त्या दिवशी मयूर प्रीती, मिहीर आणि दिव्याशी गप्पा मारत होता. त्याचवेळी वन्या आशिष आणि रीना तिथे आले. वन्या थोडी गंभीर वाटत होती. मयूर, मला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे, चल आत, ती म्हणाली. प्रीती लगेच हसत म्हणाली, ओ रोमांस? वन्या तिच्याकडे डोरे वटारत म्हणाली, गप्प बस प्रीती, इथे एवढे लोक आहेत, काय रोमांस? आशिष आणि रीना दोघंही हलक्या नजरेत संकेत देत होते. सगळं अगदी प्लॅनप्रमाणे चाललं होतं. वन्याने मयूरचा हात धरला आणि त्याला रूममध्ये घेऊन गेली. दरवाजा उघडल्यावर मयूर एकदम थक्क झाला. संपूर्ण खोली रंगबिरंगी बलून्स, लहान मुलांचे टोप आणि गोंडस छोटे कपडे लटकवून सजवली होती. हे मुलांचे कपडे आहेत वन्या, हे मला नाहीत बसणार, मयूर थोडा गोंधळून म्हणाला. वन्या हसून म्हणाली, अरे मूर्ख, मी तुझ्यासाठी थोडीच घेतलं, हे दुसऱ्यासाठी घेतलेत. दुसरं कोण? आपल्या घरात तरी कोण मुलं आहेत? तो अजूनही काहीच समजून न घेता विचारत होता. ती मग हसून म्हणाली, ए भंपक, हे घे. तिने त्याच्या हातात एक छोटंसं पार्सल दिलं. मयूरने ते उघडलं. त्यात एक सुंदर ग्रीटिंग कार्ड होतं. त्याने ते उघडलं आणि त्यावर लिहिलेलं वाचता क्षणभर तो स्तब्ध झाला. सून टू बी फादर. तो थोडा गोंधळून म्हणाला, वन्या, वन्या, कोण होणार आहे बाप? हे कोणासाठी आहे? वन्या त्याच्याकडे डोळे विस्फारून बघत म्हणाले, तूच रे मूर्ख, मी प्रेग्नेंट आहे. असं म्हणत ती त्याला घट्ट मिठी मारते आणि मयूरसुद्धा तिला जवळ घेतो. तो तिच्या कपाळावर एक प्रेमळ किस घेतो. आपण प्रेग्नेंट आहोत वन्या, माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर गिफ्टसाठी खूप धन्यवाद. तू मला आजचा वाढदिवसाचा सगळ्यात खास गिफ्ट दिला आहेस. तुला आठवतंय का? वन्या म्हणाली, एकदा तुला एक महत्त्वाची मीटिंग होती आणि त्याच दिवशी माझी थेरपी होती. तू मला घेण्यासाठी आशिषला पाठवलं होतंस. रीना पण आली होती. थेरपी झाल्यावर मला काहीतरी विचित्र वाटलं आणि मी अचानक बेशुद्ध झाले. रीनाने मला सावरलं आणि आशिषने डॉक्टरांना फोन केला. मिहीर एक स्त्री डॉक्टर घेऊन आला. फ्लॅशबॅक. हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणतात, तुम्हाला थोडा अशक्तपणा आहे, पण या अवस्थेत ते सामान्य आहे. काळजी घ्या, दोघंही ठीक आहात. वन्या म्हणते, दोघंही? डॉक्टर कोण दोघं? डॉक्टर म्हणतात, तुम्ही आणि तुमच्या पोटातलं बाळसुद्धा अगदी ठीक आहे. रीनाने तिला मिठी मारली आणि लगेच अभिनंदन केलं. आशिषने तर मयूरला लगेच सांगावं असं वाटलं, पण वन्याने त्याला थांबवलं की मी त्याला वाढदिवसालाच सरप्राईज देईन. आणि मग त्यांनी हे सगळी सजावट तयार केली होती.
Flashback ends. हे ऐकून मयूर आनंदाने वन्याच्या पोटावर हात ठेवतो आणि म्हणतो, welcome my little angel. तुझे पप्पा तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझ्या आईवरही. वन्या त्याला पुन्हा एकदा मिठी मारते आणि ते दोघं खाली जातात सर्वांना ही गोड बातमी सांगायला. मयूर सर्वांचं लक्ष वेधत म्हणतो, माफ करा थोडा व्यत्यय, पण मला एक अत्यंत खास बातमी द्यायची आहे. वन्या प्रेग्नेंट आहे. आम्ही दोघं लवकरच आई बाबा होणार आहोत. वन्या लाजून मयूरच्या मागे लपते, पण मयूर तिचा हात धरतो आणि तिला पुढे आणतो. सगळे आनंदाने टाळ्या वाजवतात, अभिनंदन करतात. आई वडील तर इतके खुश झाले की वन्याला बसवलं, नजर काढली, काहीतरी गोड खायला दिलं आणि सर्व खास गोष्टी तिच्यासाठी करत बसले. अहो, आज माझा वाढदिवस आहे ना, मी खास वाट पाहतोय, असं मयूर म्हणायचाही प्रयत्न करतो, पण सगळ्यांचं लक्ष फक्त वन्यावरच होतं. त्या दिवसांनंतरचे काही महिने मयूरसाठी खूप वेगळे गेले. वन्याचे मूड स्विंग्स मयूरला नेहमीच गोंधळात टाकायचे. एकदा अर्ध्या रात्री जेव्हा तो गाढ झोपला होता, वन्याने फोन केला, मयूर मला भूक लागली आहे. मयूरने डोळे चोळत सांगितलं, ठीक आहे, काहीतरी हेल्दी करून देतो तुला. पण ती रडायला लागली की मला आईस्क्रीम हवा आहे. मयूर तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण वन्या काही ऐकत नाही. त्यामुळे तो मध्यरात्री बाहेर जाऊन तिच्या आवडतं व्हॅनिला आईस्क्रीम घेऊन येतो. पण ते आणल्यावर ती म्हणते, मला झणझणीत काहीतरी खायचं आहे. मयूर डोक्याला हात लावतो पण गप्प बसतो. तो आईस्क्रीम फ्रीजमध्ये ठेवतो आणि तिच्यासाठी झणझणीत व्हेज पुलाव बनवतो. ते पुन्हा प्लेटमध्ये वाढून दिल्यावर ती परत म्हणते, मला आता आईस्क्रीमच खायचं आहे. आता मयूरचा संयम सुटतो. हिला काही ना काही दिलं तर मला जिवंत खाईल बहुतेक, असं मनात म्हणत तो आईस्क्रीम तिच्या हातात देतो आणि स्वतः चिळून चिळून तो पुलाव खातो. वन्या हसते आणि त्याचा राग क्षणात विरघळतो. प्रत्येक सोनोग्राफीला मयूर तिला घेऊन गेला. जेव्हा त्याने आपल्या बाळाच्या हृदयाचे ठोके ऐकले, त्याला वाटलं की ही जगातली सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे हेच आहे. मयूर नेहमीच म्हणायचा, आपली बाळगी नक्की मुलगीच असेल, माझी परी, जी अगदी वन्यासारखीच दिसेल. वन्या लगेच उत्तर द्यायची, नाही, तो मुलगाच असेल आणि अगदी तुझ्यासारखा हँडसम. आणि मग त्यांचं ते प्रेमळ भांडण सुरू व्हायचं, मुलगी मुलगा. डॉक्टर हसून म्हणाली, आता तुम्ही दोघं भांडण थांबवा, काही महिन्यात कळेलच ना. त्यांच्या या गोंडस भांडणावर सगळे हसले. त्यावेळी मयूरचे आणि वन्याचे आईवडील मुंबईतच त्यांच्यासोबत होते, वन्याची काळजी घेण्यासाठी. पण एक गोष्ट ते अजूनही जाणत नव्हते, त्यांच्या मुलांचा आधी झालेला घटस्फोट, दुसऱ्यांदा केलेलं लग्न आणि वन्याच्या ब्रेन ट्यूमरबद्दलचं सत्य. मात्र वन्याच्या ट्यूमरचा आकार आता लहान होत चालला होता. सगळं श्रेय डॉक्टर मिहीरला. त्यांनी दुसऱ्यांदा केरळमध्ये लग्न केलं होतं. आई वडिलांना फक्त एवढंच सांगितलं की आम्हाला पुन्हा लग्न करायचं आहे. पहिल्यांदा त्यांनी आशिष आणि रीनाची एंगेजमेंट, हळद, मेहंदी, डान्स नाईट आणि रिसेप्शन एन्जॉय केलं आणि 3 दिवसांनी त्यांचं स्वतःचं लग्न मोठ्या थाटात पार पडलं, सगळ्या कुटुंबाच्या उपस्थितीत. शुभेच्छांचा वर्षाव झाला. मुंबईत मयूरच्या ऑफिसमुळे दोघं राहत होते, पण जेव्हा वन्याला थेरपीची गरज होती तेव्हा मयूर तिला केरळला घेऊन गेला. मयूर हे सगळं आठवत बसला होता. तेवढ्यात अचानक वन्याचा आवाज आला, मयूर, मयूर, अरे बावळट, पोटात खूप दुखतंय, प्लीज मला डॉक्टरकडे घेऊन चल. मयूर थोडा घाबरला. वन्या, श्वास घे, मी डॉक्टरला फोन करतो. वन्या किंचाळत म्हणाली. डॉक्टरला नको, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चल. हे लेबर पेन आहे, बाळ कधीही येईल. मयूरने पटकन दार उघडलं. तिला ब्रायडल स्टाईलमध्ये उचललं आणि गाडीत बसवून हॉस्पिटलकडे भरधाव गाडी चालवली. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर वन्याला आत घेऊन गेले. मयूरने लगेच आईवडिलांना आणि आशिषला फोन करून बोलावलं. डॉक्टरची परवानगी घेऊन मयूर आत गेला. वन्या प्रचंड वेदनेत होती. मयूरने तिचा हात घट्ट पकडला. ही सगळी यातना तुझ्यामुळेच आहेत. तुला नाही सोडणार मी. तू मूर्ख आहेस. वन्या वेदनेत किंचाळली. मी आहे स्वीटहार्ट, प्लीज प्रयत्न कर. मयूर तिला धीर देत होता. कितीतरी वेळा किंचाळून त्याचे कान बधीर होईपर्यंत शेवटी एक गोड गुंजाळणारा बाळाचा रडण्याचा आवाज आला. डॉक्टर म्हणाले, कॉंग्रॅच्युलेशन्स, it's a girl. मयूरच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याने पहिल्यांदा आपली परी उचलली. डोळ्यात आनंद अश्रू आले. वन्याला पाहिलं, ती थकल्यामुळे बेशुद्ध होती. त्याने तिच्या कपाळावर किस घेतला. बाळाला नर्सकडे दिलं. नर्सने बाळ बाहेर नेलं आणि त्यांच्या आईवडिलांच्या हातात दिलं. मयूर वन्याच्या हातात हात धरून तिथेच बसून राहिला. सुमारे एका तासानंतर वन्या शुद्धीवर आली. मयूर, आपलं बाळ कुठं आहे? माझं बाळ? शांत हो वन्या, आपली परी अगदी ठीक आहे, झोपलेली आहे झुल्यावर. मी तिला घेऊन येतो. मयूरने छोट्याशा झुल्यावरून त्या गोड बाळाला उचललं आणि वन्याजवळ आणून झोपवलं. वन्या तिला पाहून रडायला लागले. दोघी अगदी एकसारख्या दिसत होत्या, कार्बन कॉपी. मयूरने तिच्या कपाळावर आणि डोळ्यांवर गोड किस घेतला. वन्याला नंतर वार्डमध्ये हलवलं गेलं. थोड्या वेळात त्यांचे आईवडील पोहोचले. सगळे खुश, अभिनंदन करत होते. आशिष, रीना, मिहीर, प्रीती सगळे तिथे होते आणि प्रत्येकाने त्या छोट्या जीवाला हातात घेतलं. सगळं प्रेमाने न्हालं. सगळे निघून गेल्यावर फक्त वन्या, मयूर आणि त्यांची गोंडस परी. तीच ती शांत संध्याकाळ जिथे प्रेम नव्याने जन्म घेत होतं. वन्या आपल्या गोंडस बाळाकडे पाहत म्हणाली, तिला तुमचं नाक मिळालंय आणि हसणं तर अगदी तुमच्यासारखंच आहे. मयूर तिच्याकडे हसून म्हणाला, डोळे मात्र तुझ्यासारखेच आहेत, अगदी तुझी हुबेहूब प्रतिमा आहे ती, आपली परी. आता नाव काय ठेवायचं तिचं? दोघांनी जवळपास अर्धा तास एकमेकांशी कोंडस भांडण केलं, कोणतं नाव योग्य ते ठरवण्यासाठी. शेवटी दोघंही एका नावावर एकमत झाले, जे नाव दोघांनी एकत्रच एकदा सहज सुचवलं होतं. वन्या हळूच म्हणाली, हो, ती आपली मीरा असेल. मयूरच्या चेहऱ्यावर समाधानाची आणि प्रेमाची लहर पसरली. तो म्हणाला, हो, ती मयूर आणि वन्याच्या प्रेमाचं प्रतीक आहे, मीरा. त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. तिच्या नाजूक हातात बोटं गुंफून ठेवलेली. तो तिच्या खांद्यावर हलकेच डोकं टेकवतो. खिडकीतून येणाऱ्या मंद वाऱ्यासोबत त्या छोट्या मीराचा हलकासा श्वास चालू होता. एका नव्या जगाची, नव्या प्रेमाची सुरुवात आणि तिथेच पूर्ण झाली त्यांच्या प्रेमकथेची एक सुंदर फेरी. मयूर, वन्या आणि त्यांच्या परी मीरासह एक परिपूर्ण कुटुंब, एक परिपूर्ण शेवट. समाप्त.
तर आपली घटस्फोट ही कथा आज इथे संपली आहे. पण तुम्हाला ही संपूर्ण कथा आणि या संपूर्ण कथेचे भाग कसे वाटले कमेंट करून मला नक्की कळवा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.